नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आहे. निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र आज यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जवळ जवळ प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आता सात वाजून गेलेले आहेत आणि आता आपण खाली जाणार आहोत. आपले शेडमध्ये जी कोंबडी वगैरे आहेत ते सोडण्यासाठी आता आपण खाली जाणार आहोत. आता सूर्यदेवांचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. तर कालसुद्धा पाऊस होता जोरात कोकणामध्ये, पण आता थोडा थांबलेला आहे. राजापुरात काल भरपूर पाऊस होता, नदीला पण पाणी आलं होतं मंडळी, पण ते पण गेलं कारण पाऊस थांबला होता. तर आता आपण जाऊया खाली शेडमध्ये आणि बघूया काय हालचाल आहे ती. पिल्लं वगैरे आपण सोडूया, कोंबडी वगैरे सोडूया. आणि सूर्यदेवांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी बघा, मस्तपैकी आपल्या इथे वातावरण झालेलं आहे घरासमोर. समोरच बघा मस्तपैकी सूर्यदेवांचं दर्शन झालं होतं. आता परत ढग आलेत मध्ये, याचा अर्थ पाऊस सुरू होणार आहे. तिथे आपला ओरियो आहे आणि ओरियोच्या पाठी विनायक. ओरियोला म्हणजे आपण सकाळ सोडतो, मग तो फिरून वगैरे येतो. आता पावसामुळे कसलं हिरवंगार झालंय बघा सगळं. आणि मंडळी मी तुम्हाला सांगितलं होतं की वडाला पावसातनं वडाच्या झाडाला पालव्या फुटतात. तर तुम्ही जर बघितला इथं तर बघा वडाच्या झाडाला संपूर्ण पालव्या फुटलेल्या आहेत, पिवळ्या कलरच्या अशा एकदम कवळ्या पालव्या फुटलेल्या आहेत वडाच्या झाडाला बघा. आणि आत्ता पण हे थोडं दिसतंय, पण आता जरा भयानक दिसतंय कारण फांद्या तोडल्या आहेत आणि कवळ्या कवळ्या फांद्या आल्यात. आणि ही सर्व वेल चढलेली आहे याच्यावर, बघा ही सर्व वेल चढलेली आहे. आणि इथे बघा सर्व ही झाडं लावलं नाही होती मुन्नाबाईने पप्पानी, ते आता जरा जरा जगायला लागले आहेत. आणि इथे कोंबडी वगैरे आपली पिल्ला सोडायची असेल तर आपण ह्या भागामध्ये सोडतो, मग ते इथे फिरतात मस्तपैकी आणि मग परत आत झाकून टाकतो. तर आता आपण जाऊया खाली, पिल्ला वगैरे सोडूया. म्हणजे पिल्ला आपण आतमध्ये सोडतो, कोंबडी बाहेर सोडूया. हे आपलं फुलांचं झाड आणि हे आहे आपले शेड. तर चला, ही कोंबडी बघा मंडळी, बघा झाकायच्या टायमात मंडळी येत नाहीत, मग अशा सकाळात इथं तर तडमडत राहतात. मग ते मंगूस वगैरे नेतो उचलून आतमध्ये जाऊन, कारण आपली त्या साईडची जी जाळी आहे ते मारलेली नाही आपण. तर पटापट आपण कुलूप खोलूया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेट देतो. पण आता कुलूप खोललेलं आहे.
तर मंडळी बघा आतमध्ये वातावरण कसं आहे ते, एकदम शांतता आहे. आणि ही आपली आजारी पिल्लं आहेत ते आपण वेगळी ठेवलेली आहेत आणि हे वेगळीच ठेवतो आपण. आणि हे सगळे आता कोंबडी आहेत, ह्याच्यातली गावठी जी कोंबडी आहे ती सोडूया. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा ही ग फायटर पिल्लं जेव्हा मी तुम्हाला सोडीन ना, म्हणजे बाहेर सोडीन, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. तर चला नंतर एकदम शेवटला भेटूया आपण. तर म्हणजे बघा आपल्याकडे आता एवढे कोंबडे आहेत सध्या, आता एवढेच आहेत आपल्याकडे अजून, म्हणजे अजून पिल्लं आहेत. ही आता काय काय पिल्लं गावठी ह्याच्यात आपण सोडलेले आहेत, काय काय पिल्लं ह्याच्यात आहेत. तर संपूर्ण म्हणजे काम झाल्यावरतीच आपण भेट देऊया, नाही तर आपल्याला वेळ होईल. तर म्हणजे आपलं खालचं काम झालेलं आहे, आता पाऊस सुरू झालेला आहे जोरदार. तर खालचं काम आपलं सगळं झालेलं आहे, पिल्लांना वगैरे आपण खाणं घालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला भेटलेलं आहे सरप्राईज. सरप्राईज आपल्याला कोणी दिलं आहे तर आपल्याला सरप्राईज बदकाने दिलेलं आहे सरप्राईज. कारण आता तिने अंडा दिला नाही आहे बदकाने, लैला आणि मजनूने बघा हे अंडा आहे त्यांचा, तर त्याने आपल्याला दिलेलं आहे सकाळ सरप्राईज. तर कदाचित मला असं वाटतं की आता ते रोज अंडी देतील, पण आता पावसात अंडी देऊन काही फायदा नाही मंडळी, कारण आपण जर पिल्लं बसवली तरी आपण सांभाळू शकतो, पण ती कशी मंगूस नेऊ शकतो बाहेर सोडल्यावरती. तर हा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आता. आता या अंडी देतील, पण आता अंडी फुकट जाऊ शकतात, तरीसुद्धा आपण काय प्रयत्न करून बघूया, जर आपल्याला काही जमलं तर आपण करूया. आणि आता पिल्लं वगैरे जी सोडलेली आहेत खाली बघा, ही सगळी पिल्लं म्हणजे आता खाली सोडलेली आहेत. तर इथे पाणी ठेवलेलं आहे म्हणजे इथे बघा, तर इथे ठेवलेलं आहे आपण पाणी. त्या पाण्यामध्ये त्याला औषध वगैरे आपण घातलेलं आहे, ते पाणी वगैरे पितात लोक. आणि इकडे दूध पण खातात काय काय पिल्लं. तर सर्व काम आपलं झालेलं आहे. तर हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, पण व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हो. तीनशे मंडळीची आपण भरपूर क्लोज आहे, माहिती आहे काय? हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.